Time out.
आपा स्वागत आहे, या.
काकासाहेब पंडोरे यांचा स्वागत होत आहे. स्वतः संदीप बाप्पा भोंडवे करत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्लू कॉस्ट्यूम शिवाजी शिरोळे कोल्हापूर विजयी.
मार्फत त्यांचं हार्दिक स्वागत.
विश्व दोंदे रायगड रेड कॉस्ट्यूम चला आतमध्ये विश्वजित पहिला पुकार. सार्थक दिघे पुणे शहर सार्थक चला. विश्वजित दोंदे रायगड आला का? चल लवकर. चालू कुस्तीनंतर Pranav Himne Sangli red costume, Sairaj Madne Satara blue costume.
मध्यंतरीचा गुणफलक रेड 4 ब्ल्यू 0.
संदीप आप्पा भोंडवे, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष यांचं स्वागत श्री कचरे सर, माजी जिल्हा क्रीडा अधिकारी हे करतील.
45 किलो नंतर 48 किलो सर्व तयार राहायचे पैलवान.
मध्यंतरीचा गुणफलक लाल 0, निळा 8.
संपली. ब्लू ब्लू नऊ नऊ झाले का? संपलेल्या कुस्तीमध्ये
झालेल्या कुस्तीमध्ये निरंजन शिंदे पुणे जिल्हा विजयी.
ब्लू कास्ट्यूम सार्थक दिघे पुणे शहर विजय.
चला राजवर्धन कोल्हापूर
प्रणव सांगली रेड कास्ट्यूम प्रणव हातकर, प्रणव Hatwarkar,
Vishwajit Patil Blue costume.
Sairaj Madne Hatwarkar. यानंतर Yash Khadse Amravati red costume, Gaurav Patil Jalgaon blue costume.
Rajvardhan Patil Vishwajit Patil Vishwajit Patil. Mat C वर 92 किलोच्या दोन कुस्त्यानंतर 51 किलोचा
आदित्य गाडवे यवतमाळ रेड कास्टूम मध्ये चला. अभिषेक मस्के ठाणे ब्ल्यू कास्टूम मध्ये चला.
51 किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचे.
आणि चालू कुस्तीनंतर 92 किलो श्रीनिवास सिद्ध पुणे शहर रेड कास्टूम, अथर्व पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचं.